खानापूर आटपाडी मतदारसंघातून विधानसभेची निवडणूक लढवणार, पण काँग्रेसमधून उमेदवारी करायची की राष्ट्रवादीतून यावर चर्चा सुरू आहे. पक्ष जरी निश्चित झाला नसला तरी माझी उमेदवारी निश्चित आहे, असं बोलताना राजेंद्र अण्णा देशमुख यांनी आपले मत व्यक्त केलं. खानापूर विधानसभा मतदारसंघाच्या राजकीय पटलावर कायमच किंगमेकरच्या भूमिकेत असणारे माजी आमदार राजेंद्र अण्णा देशमुख यांनी आगामी विधानसभा निवडणुकीत उतरण्याचा निर्धार पक्का केला आहे. कोणत्याही परिस्थितीत पुन्हा एकदा विधानसभेसाठी शड्डू ठोकून महाविकास आघाडीने कोणत्याही परिस्थितीत पुन्हा एकदा विधानसभेसाठी शड्डू ठोकून महाविकास आघाडीने उमेदवारी न दिल्यास अपक्ष म्हणून निवडणूक लढवणारच आहे. यंदाच्या विधानसभा निवडणुकीत थांबणार नाही अशी भूमिका स्पष्ट केली. माझे राष्ट्रवादी आणि काँग्रेस पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांशी बोलणं सुरू आहे. महाविकास आघाडीच्या वतीनं मी खानापूर विधानसभा मतदारसंघाची निवडणूक लढवण्यास इच्छुक आहे. महाविकास आघाडीने उमेदवारी न दिल्यास अपक्ष म्हणून उमेदवार लढवणार आहे. यंदाच्या विधानसभा निवडणुकीत थांबणार नाही, अशी भूमिका माजी आमदार देशमुख यांनी बोलताना व्यक्त केलं. पश्चिम महाराष्ट्रातील भाजपचे अनेक दिग्गज नेते शरदचंद्र पवार यांच्या राष्ट्रवादीच्या गळाला लागत असताना गेल्या काही दिवसांपासून माजी आमदार राजेंद्र अण्णा देशमुख हे देखील तुतारी हातात घेणार अशी चर्चा रंगली होती. परंतु आज त्यांनी बोलताना प्रथमच राजकीय भाष्य उघड केलं आहे. खानापूर विधानसभा मतदारसंघ महायुतीला शिवसेना शिंदे गटाच्या वाट्याला आहे, त्यामुळे देशमुख यांची माहिती पर्यायाने भाजपची काडीमोड पक्की मानली जात आहे. देशमुख यांनी यावर शिक्कामोर्तब देखील केलं आहे. देशमुख म्हणाले, दोन हजार चोवीसची विधानसभा निवडणूक कोणत्याही परिस्थितीत लढवणारच आहे. हा मतदारसंघ महायुती शिवसेना शिंदे गटाकडे आहे, त्यामुळे मला महाविकास आघाडीचा पर्याय योग्य वाटतो. त्या अनुषंगाने माझे राष्ट्रवादीच्या शरदचंद्र पवार गटाशी बोलणं झालं आहे. तसेच काँग्रेस पक्षातील काही नेत्यांशी माझा संवाद सुरू आहे. दोन्ही काँग्रेसकडे उमेदवारीची मागणी केली आहे. तसेच शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख संजय विभूते भेटून गेले आहेत. त्यामुळे महाविकास आघाडीची उमेदवारी मला मिळेल याची मला खात्री आहे. महाविकास आघाडीची उमेदवारी आपणास मिळालीच नाही तर अपक्ष म्हणून निवडणूक लढवण्यासाठी मी तयारी ठेवली आहे. कोणत्याही परिस्थितीत यावेळी निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहे, अशी रोखठोक भूमिका माजी आमदार राजेंद्र अण्णा देशमुख यांनी व्यक्त केली आहे.